मित्रांनो मस्तपैकी चहा झालेला आहे, चहा बिस्किट वगैरे खाणार आहे आता आम्ही. आम-, आणि आता वाजलेत एक वाजले तरी चहा पितोय. आणि इथं लावले कुकरला मी डाळ शिजायला. तर तुम्ही म्हणत असेल चेहरा का दाखवना झाले, तर थांबा दाखवते. हे बघा तर कसा अवतार झालाय आमचं. महाराज बसल्यात. चला जरा आवरते. तोंड धुतले तर टिकले इकडचे तिकडे झाले, तीन टिकले लावले होते. चला मग पहिलं आवरून घेते, मग व्हिडिओ स्टार्ट करते. हाय मित्रांनो, तर मस्तपैकी आवरले, म्हणजे एवढं पण मस्तपैकी नाही, थोडंसं मस्त नाहीचं हां. तर थोडंसं आवरलं तर म्हणलं आता स्वयंपाक करायला लागावं. स्वयंपाक म्हणजे काय, पोळ्याचा स्वयंपाक करायचे, कारण आज शीतळ माताला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि आज शुक्रवार आहे, तुम्हाला तर माहिती आहे. आणि चोवीस तेवीस चोवीस तारखेला अमावस्या आहे. म्हणलं तवा दाखवण्यापेक्षा आज शुक्रवार आहे तर आज चला दाखवून घ्या म्हणलं. तर डाळ तर शिजली ऑलमोस्ट आपली. चला मग तुम्हाला दाखवते डाळ शिजवलेले पण. डाळ शिजवून घेतले, अजून भज्या करायच्या आहेत, मेथीची भाजी करायची. मेथीची भाजी मी रात्रीच निवडून ठेवलेलं आहे. आणि सकाळी नाश्त्याला आज हे बनवलं होतं, हे काय बाई उत्तप्पा बनवला होता नाश्त्यासाठी. ते काय व्हिडिओ मी हे नाही केलं बघा. मेथीची भाजी रात्रीच निवडून ठेवलेली आहे. चला आता मेथीची भाजी करते आणि डाळ शिजली असेल तर गूळ वगैरे टाकते करते, जसं जमल तसं तुम्हाला थोडं थोडं दाखवते. ओके, डाळ शिजलेली आहे, पण प्रॉब्लेम असं झालाय की पाणी ना बघा सगळं म्हणजे आटलंय, थोडंच पाणी आहे. तर आता मी हे डाळ काढून घेते आणि लगेच ह्याच्यात गूळ टाकते मस्तपैकी. चला मग हे बघा गूळ टाकले आणि आता हे सगळं घट्ट होऊस तर परतून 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 घ्यायचं आहे मला. पाहू शकता तुम्ही, अजून वेळ लागणार आहे मला. तर किती वेळ लागते काय माहिती.
एक थोड्याची असते.
गॅस बारीक मोठं बारीक मोठं करून आता हे अजून भजीची तयारी करायची.
घरातलं हे कुठं गेलंय?
काय
पीस कुठं आहे?
बघा त्यांना नारळ सोलायला बसवले.
बघा काय बघा. तुला माहिती का मला माहिती? दे लोक.
बघते थांबा कुठे आहे बघते. भाई काय कांदे आणलं का? दादाला कांदे आणायला लावले, खाल्लं कांदे खाली ठेवले, ठेवते तर चार पाचच कांदे कापणार आहे. हात दुखला पण वाटायचं वाचलं बघा. बघा थोडंसं बघा ह्याच्यातच वाटून घेतले मी, पाहू शकता तुम्ही. असं एकदम बारीक कुकरमध्ये शिजवलं ना बघा थांबले म्हणजे पाणी आटले. चला गॅस बंद.
म्हणजे सगळं पाणी आटलं, ऑलमोस्ट आपलं झालं पुरण वाटून. ह्याच्यातच बघा एकदम बारीक कसं वाटतंय. एका ह्याच्यात दोन कामं, म्हणून मी कुकरमध्ये कधी पण शिजवून घेते. पण तुम्हाला जमत असेल तर असं करा बरं का.
हो, अरे असं सोळा तारखेत नारळ.
का ह्यांनी नारळ सोलले दोन मस्तपैकी. Thank you Maharaj. Maharaj आणि दादा कांदा कापतोय. अच्छा चार पाचच काप, थोडंच भजी करणार आहे मी. मेथीची भाजी करायला लागले. बघा मीठ टाकले, उरलेली एवढी भाजी टाकते. बघा तर ऑलमोस्ट आपली मेथीची भाजी होतच आली. आणि इकडं मी मुलांसाठी मॅगी केले, कारण आज स्वयंपाक मी काहीच केलं नाही, कारण हे स्वयंपाक करायचं म्हणून ते स्वयंपाक काहीच केलं नाही. सकाळी केले होते उत्तप्पा आणि आता नंतर आता अडीच वाजून चालले, तर म्हणलं मॅगी करून द्यावं, त्यांना मॅगी करून देते. आणि इथं मी स्वयंपाकाला लागले ऑलमोस्ट. बघा मस्त मेथीची भाजी पण झाली. हे बघा मॅगी आणि हे मेथीची भाजी. बघा तर मसाला मी भाजून घ्यायला लागले. लसूण पण टाकले, आता फक्त अद्रक टाकायचे आणि कोथिंबीर आणि थोडीशी पुदिना टाकायचे. हा घाम हा. तर इथं मेथीची भाजी झाली, काढून ठेवले. हे मसाला भाजते जेणेकरून आमटी करायला. थांबा लसूण टाकते, जिरं तसं वाटणात पण टाकले. मेन म्हणजे आमटी म्हणजे कटाची आमटी म्हणजे कढीपत्ता. हम्म
त्याला त्याला उडायला लागले.
हा लगेच उडतो बाई. जवळ दाखव
मिरचीचा वास यायला लागले.
कशाचा
मिरची.
मिरची.
हम्म.
हम्म अजून लाल होऊ दे थांब जरा. तर बघा काळा मसाला पण वाटला मस्तपैकी. थोडंसं हे तेलात टाकायचं, काय सांगू का, तर्री येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर हे मसाला टाकायचा. ते कशाला म्हणतात मग, मस्त वास सुटलाय ना बघा.
मला तिथे वांग्याचं भरीतच वाटायला.
हा
वांग्याच्या भरताला पण असंच करतात. ते फिक्क फिक्क नसतं का? मला लांब सरकून दे.
जाऊ द्या. मित्रांनो, आपली झाली ऑलमोस्ट आमटी. आणि हे वरनं थोडी कोथिंबीर टाकते मी, आहे का नाही आपलं बघा. आता नंतर दिसलंच तुम्हाला ते शिजून. गॅस बंद केला ना तर आपोआप तरी येऊन थांबते. पण टेस्टी पण झालेली आहे आमटी बघा, पाहू शकता बघा. तर आता मी ऑलमोस्ट गॅस बंदच करणार आहे, अजून जरा उकळून. तर बघा आपली टेस्टी टेस्टी आमटी झाली तयार. बघा मस्त झाली ना. उतरून ठेवले, मस्त झाली तर्रीदार आमटी. तर अयो
या हे गरम नाही झालं तरी पण
झालंय झालंय,
मला घाबरवली.
मला वाटलं झालंय झालंय. हा
हा झालाय हा. पहिलंच.
लांब हो बाई, तुम्ही पण लांबच तळायचे. हम्म. म्हणजे एवढं नाही तेल तापलं ना तर अजून मोठे होतात.
हा तेल नाही तापले.
हम्म.
तेल तापलेलं असतं ना तर असे फुगतात, जाडे जाडे होतात.
चल जाऊ दे, काढते.
त्याच्यात का होती ना तू?
हा थांब ना, काढते पहिलं असं काढून घेते. हो.
अच्छा.
हम्म. आणि एक बॉबी इथं ठेवायचं, पाय पडायचं. हे बॉबी टाकते.
आता ते फुगन थोडंच टाक, नाही त्या भरतं सगळं.
हम्म.
भरतं सगळं.
हो आत्ता बघ कसे झाले. झाले का? कढई भर बॉबी.
असे बॉबी वगैरे असतात ना, त्यांना तेल खूप लागतं तळायच्या गोष्टीला.
हम्म.
चला आता काय करू, भज्या करू पहिल्यांदा.
जरा बारीक कर. हाताने टाक ना.
नको
अगं हाताने चांगले येतात, ते चमच्याने कसे तिच.
गप गदी दे,
माझ्या बोलण्याला काय
चमच्याने पण होत आहे.
चुकून खाते मी काय पण असल्याला ना. मस्त.
हम्म झालं बाबा. स्वयंपाक करता करता म्हणजे सगळं करता करता नाकी नऊ येतं.
भजी करायची, बाबे करायची, पुरणपोळी करायचं, परत भात करायचा, आमटी करायची.
हम्म आपल्या तर एक भजी काढते पहिले, इथं ठेवते. तर आता हे बाकीचे भज्या काढते.
माझं चाललंय बॉबी खायचं का.
मी थोडंच भज्या करणार होते, परत म्हणलं एकदाच करायचं म्हणून परत भजे कांदे कापले चार पाच. तर बघा बरं कसे झालेत भजी, मस्त झालेत का?
हम्म.
हम्म
बघा तर आता मम्मी पुरणपोळी लाटायला लागली.
पहिलीच पोळी म्हणून जरा छोटीच केले. बघा पुरण. चला आता पोळ्या करून घेते पटापटा.
एवढं पुरण आता पहिलीच पोळी.
आणि नैवेद्याचं एवढं पोळ्या करून घेतलं ना नैवेद्याचं बघा. चला तर मित्रांनो पोळ्या केल्या एवढ्या, अजून उरले ते बास म्हणलं आता घर आवरायचे. मी पण बघा किती थकले, तुम्ही तर बघितलं असेल. आणि आज जरा पोळ्या नीट नाही आल्या, का नाही आल्या सांगते तुम्हाला, पिठाचा प्रॉब्लेम आहे, थोडंसं चिकट पीठ नव्हतं म्हणून, त्याच्यामुळं थोडंसं जमलं नाही म्हणून काय एवढं पोळ्या मी दाखवलं नाही. तर तुम्हाला माहिती कसल्या भारी पोळ्या होतात. चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला सांगा मला. बाय.